shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा मे, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत वैशाख पौर्णिमा. या वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. वैशाख पौर्णिमा ही धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची मानली जाते. हा महिना भगवान विष्णूंच्या दान आणि उपासनेसाठी खूप फलदायी मानला जातो. अशा परिस्थितीत वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान करणे, दान करणे आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने तुमच्या घरातील आर्थिक चणचण देखील दूर होते. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी चंद्र पूर्ण प्रभावात असतो, आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण केल्याने तणावातून मुक्तता मिळते, तसेच सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसाठी खूप शुभ मानली जाते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, संपत्ती वाढवण्यासाठी देखील हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात. हे स्नान केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, पितृदोषाचा त्रास हा देखील दूर होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच जर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकली तर तुमची कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सर्व संकट, अडचणी, करणी बाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी वस्तू आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, तर ही वस्तू प्रत्येकाने अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो आणि आपलं काम हे पूर्ण होण्यासाठी देखील येते, परंतु अचानक काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहते. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्याला येत असतात आणि म्हणून अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. तसेच जर तुम्हाला कुणी काही करणी बाधा केलेली असेल, कुणी काही दोष लावलेले असेल, त्यामुळे तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचण येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्तवार करत असेल किंवा शत्रूचं नाव हे तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रू त्रास देखील या उपायाने दूर होतो. तसेच जेव्हा आपण या वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. पितृदोषापासून आपल्याला काही अडचण येत असेल तर त्या देखील दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही उठले तरीही चालेल. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती हे स्नान करणं शक्य झाले तर आवर्जून ब्रह्ममुहूर्तावरतीच तुम्ही हे स्नान करा. जर नाही शक्य झालं, जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्ही या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता उद्या पौर्णिमेचा ब्रह्ममुहूर्त जो असणार आहे तर तो आहे पहाटे चार वाजून चार मिनिटांपासून ते चार वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत. ज्यांना शक्य आहे त्यांनी याच वेळेमध्ये स्नान करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा या वस्तू टाकू शकता. सर्वप्रथम उठल्यानंतर ना आंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर थंड पाणी घ्या, नसेल शक्य तर तुम्ही कोमट देखील घेऊ शकता. यानंतर या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. बघा, या दिवशी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु एक चमचाभर गंगाजल तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकले तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. तुमच्या घरामध्ये एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे गंगाजलची बॉटल ही तीस रुपयांना मिळते, तर तुम्ही तिथून एक बॉटल आणू शकता आणि त्यातून हे गंगाजल टाकले तरीसुद्धा चालेल. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह हे मजबूत होतात. शुक्र ग्रह या हळदीने जास्त मजबूत होतो आणि शुक्र ग्रह जो आहे तर तो धनासंबंधित आहे, म्हणून जर तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचण येत असेल तर चिमूटभर हळद ही तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे.
यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तुळशीची पाने. तर तुम्हाला एक तुळशीचं पान हे अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि जेव्हा तुळशीचं पान आपण अंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं शरीर हे पूर्णपणे पवित्र होत असतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता असते, आपल्याला कुणी काही दोष लावलेले असेल तर ते संपूर्णपणे याने नष्ट होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला डोक्यावरून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. कारण पहा, पौर्णिमा ही तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते आणि या सेवा लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. या सेवेचं पठण केल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्षाचं झाड असेल तर त्या झाडाला एक लोटा जल तुम्ही आवर्जून अर्पण करा. तसेच त्या झाडाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा हा नक्की लावा. मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल दिव्यामध्ये घाला आणि त्यामध्ये चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी टाकून हा दिवा आणि एक लोटा जल हे तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. कारण या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपले पितर जे आहेत तर ते वास करत असतात. या झाडाची पूजा सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी या दूर होतात आणि इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. तसेच या वृक्षाला प्रदक्षिणासुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. दोन्ही हात जोडून आपली इच्छा मनोकामना ही व्यक्त करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या वैशाख बुद्ध पौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.